भारताने पराक्रम गाजवल्यानंतर काँग्रेसच्या राहुल गांधींना आणि या बाकी उबाठा बिबाटाच्या चमच्यांना प्रश्न पडलाय, किती विमानं पडली, किती मिसाईल पडले, किती ड्रोनचं नुकसान झालं, किती नुकसान झालं. अरे, भारतीय लष्कराच्या पराक्रमावर शंका घेताय? भारतीय लष्कराने पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं आणि आपण टार्गेटेड आपण टार्गेटेड हल्ला केला, प्रिसाईज अटॅक केला. आपण फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, आपण कुठल्याही सामान्य नागरिकाला मारलं नाही. मग तुम्ही पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांवर विश्वास दाखवताय? हा खरं म्हणजे देशद्रोहापेक्षा हा त्याच्यापेक्षा देखील छोटा गुन्हा नाही. खरं म्हणजे हा एक प्रकारचा देशद्रोहच आहे. आपल्या लष्करावर अविश्वास दाखवणं हा एक प्रकारचा देशद्रोह आहे.